आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज मराठी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील श्रमिकनगर येथे कडे पडार चौक परिसरात वाहने फोडण्याचा प्रकार उघडकीस आला असून टवाळखोराने उद्माद परत परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे या टवाळखोरांवर पोलिसांनी कारवाई करावी माजी सभागृह नेते दिनकर पाटील तसेच भयभीत नागरिकांनी केली आहे गेल्या काही दिवसांपासून सातपूर परिसरात टवाळखोरांचा सा उन्माद वाढला असून महापालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये श्रमिक नगरमधील रहवासी अरुण कोळी सोमनाथ नागरिक नागरिकांच्या वाहनांची काही समाजकंटकांकडून तोडफोड झाली घटनास्थळी माजी सभागृह नेते दिनकर पाटील संवे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी पाहणी केली अरुण कोळी यांच्या गाड्या आज या ठिकाणी फुटलेल्या आहेत वारंवार श्रमिक नगर भागामध्ये गाड्या तोडल्या जातात खूप मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण केली जाते मुलांना मारहाण केली जाते अनेक वेळा तक्रारी करू नयेही मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांशी अनेक वेळा बोललो गस्त घातली जात नाही गुंडांवर कारवाई केली जात नाही जे लोक चोऱ्या मा्या करतात त्यांच्यावर कोणतंही त्यांचं दडपण नाही आहे कोणत्याही लोकांना मदत नाही आहे आणि मग अशा पद्धतीने लोकांनी इथं राहावं कसं हा खरा प्रश्न आहे मग त्यांना वाटतं पोलिसांना वाटतं का आम्ही पोलिसांच्या विरोधात तुम्ही आता यांच्या प्रतिक्रिया घ्या नागरिकांच्या गस्त घातली जात नाही अख्ख्या जेवढे ओपन पीस आहे जेवढे मंदिर आहे जेवढे उद्यान आहे त्या ठिकाणी ही गुंड मुलं बसतात लोकांच्या गाड्या पडतात लोक चोऱ्या करतात मारतात याच लोकांना काही लोक मदत करतात आणि आम्ही तेवढी मदत करून तेवढं सहकार्य करून पोलिसांकडून नागरिकांना मदत होत नाही आहे हा खरा महत्त्वाचा विषय आहे काय आमचे दुश्मन नाही आहे परंतु पोलिसांनी जर मदत केली त्यांच्या जर दहशत असली पोलिसांची दहशत करी गुंडांची दहशत नको आहे पण ती नाही आहे माझी विनंती आहे माननीय पोलीस आयुक्त साहेबांना की या सातपूर पोलिस स्टेशनच्या हद्दीतील वरिष्ठ पोलिस निरीक्षक साहेबांना पोलिसांना सांगा आता तर मला सोमनाथ नागरिकांनी सांगितलं का कोणती गोलकर पोलीस स्टेशनला पोलिसच दारू पेल होता केदार नावाचा बरोबर विचारून घ्या जर पोलीस दारू पेता असतील तर लोकांना लोकांना न्याय कसा मिळणार हो केदार नावाचा तुम्ही सांगा कसा लोकांना न्याय मिळणार तर माझी तुम्हाला विनंती आहे नवडे साहेब तुम्ही गस्त घाला गुंडांवर कारवाई करा चोऱ्यामाऱ्या होत आहेत किती वेळा गाड्या फुटल्या नगरमध्ये मला वाटतं ही दहावी पंधरावी वेळ आहे आणि त्यांच्यावर कारवाई न झाल्यामुळं इतकी दहशत निर्माण करतायत ए के न्यूज न्यूजसाठी ब्युरोची अनवर नाशिक